नामांकित अशोका बिल्डकॉन कंपनी बेकायदेशीरपणे 3 वर्षांपासून टाकळी विंचूर येथे कार्यरत. कुठलीही परवानगी नसताना राजरोस सुरू आहे 5 एकरांमध्ये कंपनी. ग्रामपंचायतीला एक रुपयाचाही कर नाही. ग्रामपंचायत पदाधिकारी, तथाकथित पुढारी, कर्मचारी चिरीमिरी घेऊन मूग गिळून गप्प आहेत का? टाकळी विंचूर हद्दीत अनेक मोठमोठे कांद्या व्यावसायिकांकडून देखील थातुरमातुर वसुली करून ग्रामपंचायतीचे केले जात आहे लाखो रुपयांचे नुकसान. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील टाकळी विंचूर या गावात बहुचर्चित नामांकित अशोका बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा कारभार गेल्या 3 वर्षांपासून बेकायदेशीरपणे सुरू आहे. टाकळी विंचूर स्थित या कंपनीला कुठलीही परवानगी नसून ग्रामपंचायतीकडे कुठलीच नोंद केलेली नाही. गेल्या 3 वर्षांपासून या कंपनीपासून ग्रामपंचायतीला एक रुपयाचा देखील कर मिळत नसून राजरोसपणे ही कंपनी बेकायदेशीरपणे सुरू आहे. ग्रामपंचायत पदाधिकारी, गावातील तथाकथित पुढारी आणि कर्मचारी याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत आहेत का, असा संशय उपस्थित केला जात आहे. या पदाधिकारी अन तथाकथित पुढाऱ्यांनी स्वतःचे उखळ तर पांढरे करून घेतले नाही ना, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. टाकळी विंचूर येथील डॉक्टर विजय केंगे यांच्या मालकीच्या न्यू इंग्लिश स्कूलजवळ साधारणपणे 5 एकर जागेत अशोका बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने मोठमोठे शेड उभारले आहेत. या जागेला चारही बाजूने 8 ते 10 फुटांचे पत्र्याचे कंपाऊंड करून घेतले आहे. येथे महाराष्ट्र वीज वितरण कंपनीला आवश्यक असणाऱ्या विद्युत साधनांचा पुरवठा करण्याचा कारखाना असल्याची माहिती मिळत असून येथून संपूर्ण नाशिक जिल्ह्याला पुरवठा केला जात आहे. गावात एखादी कंपनी सुरू होण्याबाबत दुमत नाही, परंतु सदर कंपनीपासून ग्रामपंचायतीला एक रुपयाचेही उत्पन्न न मिळणे, ग्रामपंचायतीच्या कुठल्याही प्रकारच्या परवानग्या न घेणे, गावातील स्थानिक कामगारांना देखील कामावर न घेणे हे गावाचे मोठे नुकसानच आहे. ग्रामपंचायतीने एक वर्षापूर्वी 17/2/2025ला एक नोटीस देखील सदर कंपनीला दिली होती, परंतु सदर कंपनीने त्याबाबत काहीच खुलासा केलेला नाही. एवढी मोठी कंपनी कार्यरत असताना ग्रामपंचायत पदाधिकारी व गावातील तथाकथित पुढारी, कर्मचारी मूग गिळून गप्प का आहेत? याबाबत यापूर्वीच वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रारी करून प्रसंगी कोर्टात जाऊन कंपनीवर कायदेशीर कारवाई करणे अपेक्षित होते, पण असा कुठलाही निर्णय न घेतल्याने पदाधिकारी, तथाकथित पुढारी आणि कंपनीमध्ये काही आर्थिक तडजोडी झाल्या आहेत का, असाही प्रश्न उपस्थित होतो. टाकळी विंचूरच्या बँक ऑफ बडोदापासून चांदवड रोड हद्दीपर्यंत कांदा व्यावसायिकांनी मोठमोठे शेड बांधले आहेत. 3, 4, 8, 10 एकर अशा मोठमोठ्या जागांमध्ये हे कांदा व्यावसायिक व्यवसाय करीत आहेत. परंतु या व्यावसायिकांना ग्रामपंचायतीचा कर हा अतिशय तटपुंजा लावला जात आहे. ज्या व्यावसायिकाला लाख रुपये कर बसायला हवा त्याच्याकडून अवघा 15 ते 20 हजार रुपये वसूल करून ग्रामपंचायतीचे मोठे आर्थिक नुकसान यात होत आहेत. गावातील तथाकथित पुढारी, पदाधिकारी, कर्मचारी या सर्व मोठ्या व्यावसायिकांकडून आर्थिक सेटलमेंट करून घेतली आहेत का, असाही प्रश्न त्या निमित्ताने उपस्थित होतो. ग्रामपंचायतीचे नुकसानीशी या लोकांना काहीच देणे घेणे नसून फक्त आणि फक्त स्वतःची घरे भरण्याचा धंदाच लावला आहेत का, हाही या निमित्ताने संशय निर्माण होत आहे. याबाबत नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, निफाड पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांनी गांभीर्याने दखल घेऊन चौकशी करून संबंधितांकडून कायदेशीर मार्गाने वसुली करावी अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.